मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला एकदंत म्हणजे एकच दात का आहे? आज आपण ही विलक्षण कथा ऐकूया. आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला घेऊन parshuram ऋषी प्रचंड युद्ध जिंकले. थकलेले असले तरी त्यांच्या मनात फक्त एकच विचार होता, आपल्या गुरु भगवान शंकरांना भेटायचे. हातात भगवान शंकरांनी दिलेली दिव्य कुऱ्हाड घेऊन ते थेट कैलासाकडे निघाले. पण कैलासाच्या दारावर उभा होता एक तरुण रक्षक, गणपती. parshuram, मला लगेच भगवान शिवाला भेटायचं आहे. ganesha, नाही, आई बाबा विश्रांती घेत आहेत, आत्ता कुणालाही आत जायची परवानगी नाही. parshuram संतापले. मी स्वतः शिवाचा शिष्य, मग हा लहानसा मुलगा मला कसा थांबवणार? असा विचार करून त्यांनी गणपतीवर हल्ला केला. पण गणपती शांत आणि संयमी होते. आईवडिलांच्या विश्रांतीत व्यत्यय येऊ द्यायचा नाही यावर ते ठाम होते. परशुरामाचा प्रत्येक वार ते परतवत होते. अखेरीस क्रोधाने आंधळे झालेल्या परशुरामांनी त्यांची दिव्य कुऱ्हाड गणपतीवर फेकली. ही कुऱ्हाड त्यांच्या वडिलांनीच दिली आहे हे गणपती जाणत होते. जर ही कुऱ्हाड थांबवली तर वडिलांचा अपमान होईल असा विचार करून त्यांनी कुऱ्हाडीचा वार स्वतःवर झेलला आणि मग गणपतीचा एक दात तुटला. म्हणूनच त्यांना एकदंत म्हणून ओळखले जाते. हे दृश्य पाहताच आई parvatiचा संताप अनावर झाला. तिने क्षणात दुर्गारूप धारण केले आणि परशुरामाचा संहार करायला ती पुढे सरसावली. पण भगवान शिवाने हस्तक्षेप केला. तोही आपलाच मुलगा आहे असं सांगून त्यांनी parvatiला शांत केले. गणपतीच्या या त्यागाने आणि बुद्धिमत्तेने parshuram लाजले. त्यांनी गणपतीसमोर नतमस्तक होऊन आपली कुऱ्हाड त्यांच्या चरणी अर्पण केली. त्या क्षणी परशुरामांनी ओळखले, गणपतीचे खरे सामर्थ्य त्यांच्या बलामध्ये नाही तर त्यांच्या संयमात आणि भक्तीत आहे. म्हणूनच मित्रांनो, आपण आपल्या गणपतीला एकदंत म्हणून पूजतो, कारण ते ज्ञान, त्याग आणि भक्तीचे अनोखे प्रतीक आहेत. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच आणखी पौराणिक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.